देवाचा लाडका भक्त. छोट्या नामदेवाला बोलता येऊ लागल्यापासूनच त्याच्या तोंडातून विठ्ठल विठ्ठल असे बोबडे बोल बाहेर पडू लागले. आई वडिलांना मोठे कौतुक वाटे. पाषाणाचे टाळ करून विठ्ठल मंदिरात तासनतास भजन करण्यात हा छोटा नामदेव अगदी तल्लीन होऊन जाई. श्री विठ्ठलालाही या बालकाच्या भजनाची मोठी मौज वाटली. त्यांचा त्याच्यावर फार लोभ जडला, इतका की देवाने या बालभक्ताचे सारे हट्ट पुरवावेत. नामदेवाचे वडील दामाशेठ यांचा विठ्ठलाला दररोज नैवेद्य दाखवाव्याचा नेम असे. एकदा धंद्यानिमित्त त्यांना गावी जाव्याचे होते म्हणून त्यांनी नामदेवास सांगितले, नामा, तू आज देवाला नैवेद्य घेऊन जा आणि नंतर भोजन कर. वडिलांच्या आज्ञेप्रमाणे नाम्याने नैवेद्याचे ताट विठ्ठलापुढे ठेविले आणि म्हणाला, देवा, आता आपण भोजन करावे. पण देवाने त्यातील काहीच पदार्थ खाल्ले नाहीत. त्यावर बालबुद्धीला अनुसरून नामा म्हणाला, देवा, जेवत का नाही? मला उशीर झाला म्हणून. आज माझे वडील आले नाहीत म्हणून भोजन करणार नाही. ते गावाला गेले आहेत म्हणून आईने मला पाठविले. तुम्ही जेवला नाहीत तर आई माझ्यावर रागावेल, असे म्हणून नामा स्फुंदून रडू लागला. ती पाषाणाची मूर्ती जेवेल कशी ही कल्पनासुद्धा त्याच्या बालमनाला शिवली नाही. नाम्याने देवाची खूप आळवणी केली, परोपरीने देवास जेवणाबद्दल विनविले. अजूनही देव जेवत नाही असे पाहून त्याने निर्वाणीचे शब्द उच्चारले, देवा, पहा आता, तुम्ही अजून जेवला नाहीत तर मी या पायावर डोके आपटून प्राण देईन. आपल्या बालभक्ताची ही शुद्ध भक्ती आणि प्रेम पाहून पंढरीनाथ प्रसन्न झाले. त्यांनी बालभक्ताला प्रेमातिशयाने आलिंगन दिले, त्याची समजूत घातली आणि नैवेद्याचे ताट रिकामे केले. नामदेवाला अतिशय आनंद झाला आणि धावत धावतच तो घरी गेला. रिकामे ताट पाहून आईने विचारले, नैवेद्य कोणाला दिलास? अग, कोणाला म्हणजे काय? विठ्ठलाला. माझ्या देखत त्याने तो खाल्ला. आईला हे खरे वाटेना. इतक्यात दामाशेठी परत आले. दामाशेठींना सर्व वृत्तांत कळल्यावर ते म्हणाले, देवाने कसे भोजन केले ते तू आम्हाला उद्या दाखीव. उद्या तूच नैवेद्य घेऊन जा. दुसऱ्या दिवशी नित्याप्रमाणे नैवेद्याचे ताट घेऊन नामदेव रावळात गेला आणि ताट त्याने विठ्ठलापुढे ठेविले. देव म्हणाले, आज तू दामाशेठीस बरोबर आणले आहेस. त्यांच्या देखत नाही मी जेवणार. हे बोलणे नामदेवास न आवडून तो देवास म्हणाला, देवा, तुम्ही कपटी आहात.
तुम्ही मला भेट देता आणि माझ्या वडिलांना का भेट देत नाही? यावर देव मनापासून हसले. दामाशेठीस भेट देऊन देवांनी भोजन केले. दामाशेठीस खूप आनंद झाला. आपल्याला नामदेवामुळे आज विठ्ठलाचे प्रत्यक्ष दर्शन घडले, याबद्दल त्यांना अतिशय धन्यता वाटली, कृतार्थ झालो असे त्यांना वाटले. विठ्ठलाला मनोभावे साष्टांग प्रणिपात करून दामाशेठी नामदेवास हाती धरून घरी परतले. तसेच अशा प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन कथा आपणासाठी दररोज घेऊन येईल.